अरे बापरे, नवरदेवासह वरबापाने धरला हरिपाठावर ठेका. आर्चरी इंटरनॅशनल प्लेयर तथा रायगड भूषण तन्मय अनिल मालुसरे यांच्या लग्न सोहळ्यात वरंध निगडे पंचकृषीचा विभागीय हरिपाठ जल्लोषात संपन्न झाला. महाड तालुक्यातील बारमाची गावचे माजी सरपंच अनिल मालुसरे यांच्या चिरंजीवाचा विवाह सोहळा 13 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाला. या प्रसंगी सत्यनारायणाच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी मालुसरे परिवाराने हरिभक्त पारायण अनिकेत महाराज मोरे यांच्या नेतृत्वात महाड तालुक्यातील अनेक गावात हरिपाठाचे संच तयार केले आहेत. त्या सर्व गावातील सर्व संचांचा सामूहिक हरिपाठ पारमाचीवाडी गावात लग्न सोहळ्याच्या पूजेनिमित्त आयोजित केला होता. अलीकडे लग्न सोहळ्यामध्ये अनाठाई पैसे खर्च डीजेच्या तालावर वराड नाचताना दिसते. इथे मात्र उलटच घडलंय. मालुसरे परिवाराने हरिपाठाचे आयोजन करून वेगळाच आदर्श समाजापुढे ठेवला आहे. अनिकेत महाराज मोरे यांच्या नावाजलेल्या हरिपाठाची जसजशी रंगत वाढत होती तसतसे हरिपाठामध्ये नवरी नवरदेवासह वरबाप वरमाईने हरिपाठात जोरदार ठेका धरत होते. त्यामुळे लग्नाच्या पूजेनिमित्त ठेवण्यात आलेल्या ह्या हरिपाठाची तालुक्यात जोरदार चर्चा होताना दिसत आहे.